देशाचे गृहमंत्री असला तर आम्ही घरातले गृहमंत्री आहोत. घरातले मुलांचे, सुनांचे, नवऱ्यांचे मतदान केले जाणार नाही, बहिष्कार टाकला जाईल, ह्याचा विचार करून लवकरात लवकर आम्हाला निर्णय द्यावा.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन.
राज्यातील अंगणवाडी सेविकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी नागपुरातील विधानभवनावर आज भव्य असा मोर्चा काढला. यावेळी त्यांच्या काय नेमक्या मागण्या आहेत हे आपण जाणून घेऊया. अंगणवाडी सेविकांच्या काय मागण्या आहे हे आपण त्यांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडून आणि अंगणवाडी का सेविका आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया. आज आपण विधानभवनावर मोर्चा काढलेला आहे, काय आपल्या मागण्या आहेत?
गेली 48 वर्ष झालं अंगणवाडी सेविका मदतनीस एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमध्ये काम करत आलेले आहेत. 40 वर्षापासून लढा लढत आहेत, परंतु राज्य सरकार अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी गंभीर नाही हे आता त्यांना कळून चुकलेलं आहे. आणि म्हणून आम्ही 4 डिसेंबर 2023 पासून राज्यामध्ये काम बंद आंदोलन म्हणजे बेमुदत संप करण्याची नोटीस 17 नोव्हेंबरला राज्य सरकारला दिलेली आहे. बैठका झाल्या, परंतु बैठकामधून समाधानकारक आणखीन काही आमच्या हातामध्ये आलेलं नाही. म्हणून आज संपाच्या 12व्या दिवशी 15 डिसेंबर रोजी विधान भवन नागपूर येथे आम्ही प्रचंड मोर्चा आयोजित केला. महाराष्ट्रातील 2,10,000 अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रतिनिधित्व म्हणून या ठिकाणी 25,000 अंगणवाडी सेविका मदतनीस आज या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. आमची प्रामुख्यानं पहिली आणि महत्त्वाची मागणी आहे, सुप्रीम कोर्टानं जे की एप्रिल महिन्यामध्ये निकाल पत्रकामध्ये म्हटलेलं आहे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युटी दिली पाहिजे. ही ग्रॅच्युटी आणखीन राज्य सरकारकडून आम्हाला मिळाली नाही, ती ग्रॅच्युटी मिळाली पाहिजे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा दिला पाहिजे. जोपर्यंत शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा सरकार देत नाही तोपर्यंत अंगणवाडी सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविका यांना दरमहा 26,000 रुपये मानधन, मदतनीसांना 20,000 रुपये मानधन दिलं पाहिजे. आणि रिटायर झाल्यानंतर या राज्यामध्ये बऱ्याच अंगणवाडी सेविका मदतनीस रिटायर झालेले आहेत, त्यांच्यावर सध्या उपासमारीची वेळ आहे. एक वेळ जेवण्यासाठी त्यांना लेकाकडे किंवा सुनेकडे हात पसरवण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. अत्यंत वाईट अवस्था आहे. आणि म्हणून अंगणवाडी सेविका मदतनीसांना रिटायर झाल्यानंतर त्यांना निर्वाह भत्ता मिळाला पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.
आपण बघितलं यांच्या ज्या मागण्या आहेत त्यांनी सांगितल्या. आपल्यासोबत काही अंगणवाडी सेविका आहेत. ताई, काय तुमची मागणी आहे आणि आपण आता उपोषणाचा आपला जो 12वा दिवस आहे?
सर, आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला शासकीय दर्जा द्यावा, आम्हाला शासकीय सेवेमध्ये निर्माण करून घ्यावं. आणि आता आम्ही 40 वर्षापासून ड्युटी करतो सर. आम्ही 300 रुपयापासून ड्युटी केली, मदतनीसने 100 रुपयापर्यंत पासून ड्युटी केली. तुम्ही सांगा, एवढ्या काळापासून आम्ही काम करतो, मग आमच्यासाठी सरकार असं का निर्णय घेते की आमच्यासाठी म्हणजे त्यांच्याकडं वेळ नसते, पैसा नसते, इतरांना द्यायला भरपूर पैसा असते. आज आम्ही एवढे लेकरं घेऊन आमच्या शाळेमध्ये बसतो, आम्ही मातीला घडवतो सर.
म्हणजे मातीला घडवतो म्हणजे काय, छोटे छोटे बालकं आम्ही तयार करतो, उद्या ते भावी देशाचे, आपल्या देशाचे ते नागरिक आहेत आणि त्यांच्यावर आपला देश अवलंबून आहे. आणि जो आमच्या पोटाला अन्न हे सरकार देत नाही, आम्ही त्यांना बनवून आम्हाला अन्न खायला देत नाही. सर, यांचे लेकरं VIP शाळेमध्ये असावं आणि आमचे लेकरं का नसावं? तो आम्हाला काय बाय 200 रुपये बाई रोज घ्यायली, आम्हाला दिवसभर कामं करा, मोबाईलमधलं येत नाही तरीही आमच्या डोक्यावर थोपून दिलं, आम्ही मोबाईलमध्ये सुद्धा कामं करायला तयारी झाली. आज आम्ही सकाळपासून इथं मोर्चामध्ये थांबलेलो आहेत, डोके दुखाले सर उन्हानं आमची, तरीही या सरकारला आमची दक्षता घेतली नाही या सरकारनं. हे सरकारनं असा आम्हाला दुजाभाव निर्माण करून घेऊ नये आमच्यासोबत.
आपण बघितलं सरकारने दुजाभाव करून घेऊ नये आणि सरकारने अजूनही दखल घेतली नाही असं म्हणणं आहे, तर काय सांगाल तुम्ही?
अंगणवाडी कार्यकर्ते मी वरोडेचे आहे, उस्मानाबाद जिल्ह्याहून आले. काल 10 वाजता बसले होते मी, आज सकाळी 5 वाजता आला. एवढ्या लांबून येऊन पण आमचा म्हणजे मूड ऑफ केला ना, त्याच्यामुळं आम्हाला खूप वाईट वाटायला सध्या. आम्ही 40 वर्ष झालं काम करता, पण आम्हाला वर्षाला 1000 सुद्धा मानधन वाढवलं नाही, वेतन तर नाहीच. आम्हाला वेतन हवं आहे म्हणून इथं आला, पण आम्हाला ते दिलं नाही. आमच्या मागण्या थोड्याच आहेत, पण ती पण मान्य केल्या नाहीत, त्यामुळे आम्हाला खूप वाईट वाटते.
आपण बघितलं की
आणि 10,000त काय होतंय सर, 10,000त लेकराला फीस आहे, आम्हाला दुसऱ्या गावाला पाठवावं लागतात मुलं, त्यांच्या बसच्या फीस 2-2 3-3 हजार आहेत. त्या 10,000त काय होणार आहे, घर आम्ही कसं भागवायचं? आम्हाला भरपूर याचा शासनाने विचार करायला पाहिजे.
आपण बघितलं शासनाने विचार करायला पाहिजे, 10,000 रुपयात भागत नाही या महागाईमध्ये असं यांचं म्हणणं आहे. तुम्ही काय सांगाल, आपण कुठून आलेले आहात आणि आपल्या काय मागण्या आपण घेऊन आलात इथे?
मी हिवरा बुद्रुक, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथून आलेले आहे. आमची मागणी आहे की आम्हाला शासकीय सेवेत शासनाने समाविष्ट करून घ्यावे. आम्हाला किमान वेतनापेक्षा आम्हाला जास्तीचं वेतन देऊन आम्हाला सरकारी सेवेत पेन्शन, पुन्हा पेन्शन लागू करावे. म्हातारपणी आम्हाला शासनाने आम्हाला म्हातारपणाची काळजी घ्यावी.
आपण बघितलं ज्या मागण्या आहेत त्या मागण्या या मांडतायत. तुम्ही काय सांगाल ताई, आपण कुठून आलेले आहात आणि आपण आज इथे आलेले आहे, सरकारच्या वतीने काही दखल जी आहे ती घेण्यात आलेली आहे का? सरकारच्या वतीने काही मंत्र्यांनी इथे तुमच्या इथे भेट दिलेली आहे का?
मी बीड जिल्ह्याहून आलेली आहे. इथं आम्ही काल 4 वाजता निघालेलो होतो, आज पहाटे 6 वाजता इथं पोहोचलो. पण इथं आम्ही एवढ्या मागण्या होत्या आम्हाला की आम्हाला किमान वेतन 26,000 रुपये पाहिजे, मदतनीसला 20,000 रुपये पाहिजे. सध्या शासन आम्हाला 10,000 रुपये देते, यात आमचं काहीच भागत नाही सर. यावर शासनानं काहीतरी निर्णय घ्यावा. आणि आता आम्ही आज परत चाललोत, पण यावर हा संप इथंच थांबणार नाही. आम्ही जोपर्यंत शासन आम्हाला निर्णय देत नाही, GR देत नाही, तोपर्यंत आम्ही हा लढा असाच चालू ठेवणार आहोत.
आपण बघितलं या अंगणवाडी सेविकांच्या प्रतिक्रिया होत्या नागपुरातून, ज्यांचं म्हणणं आहे की 10,000वरून 26,000 मानधन अंगणवाडी सेविकांचं करावं, त्यासह अन्य त्यांच्या मागण्या आहेत त्या मागण्यांचा सरकारने सकारात्मक विचार करावा असं यांचं म्हणणं आहे.
नागपूरहून कॅमेरामॅन अशांत रंगारीसह योगेश पांडे, Mumbai Tak.